हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
दोन डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या पाच डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. ज्या प्रकारे श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो, तितकाच मार्गशीर्ष महिना हा सुद्धा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो. तर या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यामुळे भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते आणि त्यासोबतच ऐश्वर्य, यश आणि समृद्धी प्राप्त होत असते. तर यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते आणि या दिवशी महालक्ष्मीची पूजा केल्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वादांचा वर्षाव त्याच्या आयुष्यात होत असतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने घरातील संपत्तीचा भंडार हा नेहमी भरलेला राहतो आणि मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न केलं तर अशा लोकांवर गरिबीची सावलीही कधीच पडत नाही. देवी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तांवरती आणि त्या घरावरती सदैव राहतो. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही प्रभावशाली असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि पुढील सात पिढ्या धनधान्य, संपत्ती, पैसा हा कधीच कमी पडणार नाही. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, ज्या प्रकारे मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा, उपासना, व्रत करण्याला महत्व आहे, तितकंच महत्व अन्नपूर्णा मातेची पूजा आणि व्रत करायला सुद्धा आहे. अन्नाची देवी अन्नपूर्णा आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. माता अन्नपूर्णा यांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी एक विशेष दिवस आहे. तर माता अन्नपूर्णेचा महाव्रत विधी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवसापासून सुरू होतो आणि हा उपवास एकूण सतरा दिवस चालत असतो. असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये या महाव्रताच्या प्रभावामुळे भक्तांना कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या व्रतासोबतच अन्नपूर्णा मातेचं सुद्धा व्रत हे केलं जातं आणि म्हणूनच या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या संबंधित काही उपाय सुद्धा केले जातात. तर या उपायाने माता अन्नपूर्णा ही प्रसन्न होते आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. इतकेच नाही तर यामुळे दैवी आणि भौतिक सुख सुद्धा मिळतं आणि कुटुंबात समृद्धी राहते. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी हा एक अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत आपल्याला लोकांकडनं पैसे उसने घ्यावे लागत असतील किंवा आपल्याला सतत कर्ज घेण्याची वेळ येत असेल, कष्ट आणि मेहनत करून सुद्धा कष्टाला आणि मेहनतीला योग्य तो मोबदला मिळत नसेल, कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचप्रमाणे आपल्या घरातनं जास्त अन्न वाया जात असेल, बऱ्याच वेळेला असं होतं की घरामध्ये खूप कमी अन्न असतं आणि ते शिजवलं जातं, पण त्या अन्नातनं काही अन्न नेहमी शिल्लक राहतं आणि ते वाया जात असतं. तर अशा वेळेला अन्नपूर्णा मातेची कृपा ही आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या घरामध्ये नसते आणि त्यामुळे आपल्या घरातील अन्न पदार्थ जे आहेत तर ते जास्त प्रमाणामध्ये वाया जात असतात. आणि म्हणूनच तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. त्याचबरोबर घरातील धनसंपत्ती पैसा हा नेहमी घरामध्ये टिकून राहील. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असायला हवी. जर तुमच्या घरामध्ये अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला अवश्य घेऊन यायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं आणि ती लग्न करून सासरी जाते तर सासरी जाताना त्या घरामध्ये ती एक अन्नपूर्णा मातेच्या रूपात, लक्ष्मीच्या रूपात जावी यासाठी तिचे आई वडील तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असतात, जेणेकरून तिचं घर हे नेहमी धनसंपत्ती पैशाने भरलेलं राहील. आणि म्हणूनच आपल्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर एक ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि या मूर्तीवरती आपल्याला अकरा पळी अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देवेन महा, ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अभिषेक करायचा आहे, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची. त्या वाटीमध्ये तुम्हाला हळदी कुंकू पाणी मिक्स करून त्याचं एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाणावरती आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठले कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घ्यायचे नाही आहेत. अखंड वाटीमध्ये आपल्याला दोन मुठी तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या उजव्या हाताची ज्या करंगळीचं जवळचं बोट असतं अनामिका, त्याचबरोबर आपल्या उजव्या हाताचं जे मधलं बोट आणि अंगठा या तीन बोटांनी आपल्याला म्हणजे चिमटीमध्ये जेवढे बसतील तेवढे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या तीन बोटांनी अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती हे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा, ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा हा मंत्र म्हणत तुम्हाला हे तांदूळ अर्पण करायचे आहेत.
आता हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यापर्यंत हे तांदूळ येतील, एवढे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या स्वयंपाकघरात घेऊन जायची आहे आणि आपला जो किचन ओटा असतो म्हणजे गॅस असतो तर तिथे एक स्वस्तिक काढायचा आहे, स्वस्तिकाची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या गॅसच्या शेगडीजवळ ठेवायची आहे, तिथे एक दिवा लावायचा आहे आणि तिथे अन्नपूर्णा मातेची पूजा तुम्हाला करायची आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही उद्याच्या दिवशी संपूर्ण दिवसभर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवली तरीही चालेल किंवा तिथून उचलून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये आणून ठेवली तरी सुद्धा चालेल. तर ही पूजा करून झाली की तुम्हाला माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की घरामध्ये सदैव सुख शांती समृद्धी टिकून राहू दे, घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडू देऊ नको, आलेल्या संपत्तीमध्ये वाढ होऊ द्या पण संपत्ती कमी होऊ देऊ नका अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर त्या प्लेटमध्ये अन्नपूर्णा मातेला आपण जे तांदूळ अर्पण केलेले आहे तर त्यातले थोडेसे तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये मिक्स करायचे आहेत. आणि बाकीचे तांदूळ तुम्ही ज्या वाटीमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवत असता तर त्या तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आहेत. तर त्यामध्ये ही मूर्ती ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे आणि आधीच तुमची अन्नपूर्णा माता तांदळामध्ये असेल तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि तो तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.